फडणवीस यांच्याकडे आमदार पडळकरांची तक्रार. जत विधानसभेबाबत तम्मनगौडा रवी पाटील यांची महत्त्वपूर्ण भेट. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जत भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी मुंबईत भेट घेतली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात तक्रार केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. सध्या जत तालुक्यात विधानसभा उमेदवारीवरून राजकीय वातावरण तापले आहे. आमदार पडळकर हे जतमधून इच्छुक असून त्यांनी स्वतंत्र गटबांधणी सुरू केली आहे. भाजपचे जत विधानसभेचे प्रबळ दावेदार असलेले तम्मनगौडा रवी पाटील यांनी या पार्श्वभूमीवर थेट मुंबई गाठली असून राज्याचे उपमुख्यमंत्री व भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. आमदार पडळकर यांच्या विरोधात तक्रार केली. पडळकर जत तालुक्यात भाजपचे दुसरे कार्यालय सुरू करण्याच्या प्रयत्नात असून पक्षात दुफळी निर्माण केली आहे. जतमध्ये भूमिपुत्राला उमेदवारी मिळाली पाहिजे, बाहेरच्या उमेदवाराला आमचा ठाम विरोध असल्याचे सांगितले. जत तालुक्यातील दुष्काळ, पाणी व चारा टंचाई, डोंगरी गावांचे प्रश्न, विस्तारित म्हैसाळ योजनेची कामाच्या बाबत उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिले. जाडर बोबलाद प्राथमिक आरोग्य केंद्र व बालगाव येथील बेदाणा प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी वेळ देण्याची विनंती केली. पत्रकारांशी दूरध्वनीवरून बोलताना तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जतच्या विविध प्रश्नावर सविस्तर व सकारात्मक चर्चा झाली. जतकडे गांभीर्याने लक्ष देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. वॉर रूम हेच भाजपचे अधिकृत कार्यालय असेल, अन्य कोणी कार्यालय काढून पक्षात फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. असे कोणी केल्यास त्याचा पक्ष योग्य तो बंदोबस्त करेल, असे फडणवीस यांनी सांगितले असल्याचे तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले. Bureau reporter, MJTV news, Jath.